एखादा सण आपण साजरा करत असताना या सणाच्या परंपरेसोबतच इतिहासात हा सण आणखी कुठल्या कुठल्या पद्धतीने साजरा केला जात असेल याविषयी जाणून घ्यायची आपली भारी उत्सुकता असते. विशेषतः ज्या काळाचे आपल्या सर्वांवरच गारूड आहे त्या शिवकाळात हा सण आपल्या राजाने कशा पद्धतीने साजरा केला असेल याविषयी प्रत्येकालाच प्रचंड कुतूहल असते. असणारच ना. आपण प्रत्येक गोष्टीत शिवछत्रपतींचे स्मरण करत असल्यामुळे हे कुतूहल प्रत्येक मराठी माणसात जागे होणे तसे स्वाभाविकच आहे. परंतु असे असले तरी स्पष्टपणे शिवाजी महाराजांनी अशी अशी दिवाळी साजरी केली याचे उल्लेख आज उपलब्ध नाहीये. पण असं असलं तरी एका हकीकतीच्या निमित्ताने शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील एक दिवाळी सणावर उजेड पडतो. तो कसा ते आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी अभिषेक कुंभार आणि आपण सर्वजण पाहताय आपल्या सर्व मराठी माणसांचा हक्काचं YouTube channel TheGlobalMarathi. Marathi बोलणार, जग बदलणार. तर ही गोष्ट आहे स्वराज्याची पायाभरणी होत असतानाच्या काळातील. शिवाजी महाराजांनी पुरंदर किल्ला कसा ताब्यात घेतला हे सांगणाऱ्या बऱ्याच हकीकती आज उपलब्ध आहेत. त्यापैकी गणेश शंकराजी याने एका तंट्याच्या प्रकरणी लिहून दिलेल्या निवेदनात आलेल्या हकीकतीनुसार तो असे सांगतो की निळो निळकंठराव नाईकवाडी हा किल्ले पुरंदर निजामशाही किल्ला बळकावून भोवतालचा मुलूक मारून खंडणी घेऊन होता. आपल्या भावांसोबत वतनाच्या वाटणीवरून त्याचे असणारे संबंध हे तसे नरम गरमच होते. महाराज पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी 25,000 जमाव व पागा घेऊन पावसाळी छावणी करून राहिले होते. या दरम्यान त्यांनी गडावरील निळो निळकंठराव यांना आपल्या वडिलांची व त्यांच्या जुन्या ओळखीची जाणीव करून देत, तुम्ही जर होकार देत असाल तर किल्ल्याच्या आश्रयाने खाली माचीजवळ येऊन राहावे असं आमच्या मनात आहे. अगदी तुम्ही सांगाल तसे आम्ही वर्तन करू, असे शिवाजी महाराजांनी सांगितले. यावर उत्तर देताना निळो निळकंठराव यांनी लिहून पाठवले की उत्तम आहे, घर, आम्ही, किल्ला तुमचाच आहे, मनात काही दुसरा विचार नाही, आपण यावे. यावर महाराजांनी वरती माचीवर येऊन राहायला सुरुवात केली. यावेळी निळो निळकंठराव याचा धाकटा बंधू शंकराजी हा रिकाम्याच घरी होता. त्याला शिवाजी महाराजांच्या दिमतीसाठी दिले होते. शिवाजी महाराजांनी त्याला ठेवून घेतल्यासारखेच होते. महाराजांशी होणाऱ्या चर्चेत मोठा भाऊ आपल्याला हक्क देत नाही ही मनातील सल शंकराजी वारंवार या दरम्यान बोलून दाखवत असे. आपण करू बंदोबस्त असे सांगून राजांनी त्याला शब्द दिला होता. या दरम्यान दिवाळीचा सण आला. या निमित्ताने निळोजीने शंकराजीस निरोप पाठवला की तुम्ही दिवाळी सणाच्या निमित्ताने किल्ल्यावर यावे. तेव्हा शंकराजीने कळवले की आम्हाला एकट्याला किल्ल्यावर येणे शक्य नाही. राजाचा आम्हावर बहुत प्यार आहे व शहाजी राजे आणि आपला घरोबाही जुना, तेव्हा अशा वेळी त्यांच्या मुलाला एकटे सोडून आम्ही कसे येणार.
यावर निळोजींनी निरोप पाठवला की राजांना घेऊन तुम्ही पण या, पण सण हा किल्ल्यावरच साजरा करा. याविषयी जेव्हा शंकराजींनी राजांपुढे आग्रह धरला तेव्हा आमच्या लोकांना सोडून आम्ही कसे सण साजरे करणार, तुम्ही सण साजरे करा, आम्ही इथे खालीच सण साजरा करू, असं शिवाजी महाराजांनी त्याला कळवलं. शिवाजी महाराजांचे हे बोलणं शंकराजीने निळोला कळवले. तेव्हा काही वेळ विचार करून निळोने सर्वांनाच सणासाठी गडावर येण्याचे निमंत्रण दिले. तेव्हा राजे, खिजमतगार, चोपदार, खासदार, मावळे लोक, पागेचे बारगीर यांच्यासोबत सर्व जमाव किल्ल्यावर चढला. राजांना घरी नेऊन निळो निळकंठराव यांनी मोठा सन्मान केला. 3 दिवस न्हाणे व भोजने झाली. लोकांना सुद्धा जेवण घातले गेले. मोठा समारंभ केला. बहुत आग्रह धरून भाऊबीज करून जावे म्हणून आग्रहपूर्वक ठेवून घेतले. त्या रात्री निळोजी झोपी गेल्यावर पिलाजी निळकंठराव व शंकराजी निळकंठराव यांनी निळोजीस कैद करण्याचा मनसुबा आखला. यात त्यांनी राजांनाही विश्वासात घेऊन या कार्यक्रमाची आखणी केली. राजेंनी या कामाला मंजुरी दिली आणि यांना आपला कार्यभाग उरकायला लावला. आणि त्यांचा कार्यभाग उरकून झाल्यावर राजांनी या पिलाजी व शंकराजी यांना कैद केले. तर गणेश शंकराजी याच्या हकीकतीनुसार शिवाजी महाराजांनी पुरंदर किल्ला आपल्या ताब्यात घेऊन आपली दिवाळी गोड केल्याचा इतिहास समोर येतो. या हकीकतीचा मायना तसा बराच मोठा आणि अविश्वसनीय आहे, हे इतिहासाला ठाऊक आहे. पण राजांच्या आयुष्यातील एका दिवाळीचे वर्णन यात आल्याने हा व्हिडिओ करण्यात यावा ही आमची विशेष इच्छा होती.